चला तर आपण जिल्हा परिषद जालना यांचं बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. जिल्हा परिषद भरती जालना अंतर्गत गट क संवर्गातील सरळसेवा कोट्यातील रिक्त पदे भरण्यासाठी दिनांक पाच आठ दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर जाहिरातीनुसार आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदासाठी चौदा सहा दोन हजार चोवीस रोजी I B P S मार्फत परीक्षा घेण्यात आलेली असून I B P S कंपनीकडून आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के या पदाची गुणवत्ता यादी प्राप्त झाली आहे. तेव्हा खालील कोष्टा कोष्टकातील उमेदवारांनी मूळ शैक्षणिक व इतर व्यावसायिक अर्हता बाबतीत दा जाहिरातीत क्रमांक एकोणवीसवरील नमूद कागदपत्र व साक्षांकित प्रतीसह एकोण अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता कृषी सभागृह, जिल्हा परिषद जालना येथे उपस्थित राहायचं आहे. सदर कागदपत्र पडताळणीसाठी अनुपस्थित राहिल्यास उमेदवारांना निवड प्र प्रक्रियेसंबंधी कोणताही दावा हक्क सांगता येणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर जालना आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के यांचं जे पात्र उमेदवार आहेत, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठीचं त्यांच्या नावाची यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर हजेरी क्रमांक, गुणवत्ता यादीतील क्रमांक, नोंदणी क्रमांक, उमेदवाराचं पूर्ण नाव, प्राप्त गुण आणि अर्जाचा जो जातीचा प्रवर्ग आहे, तर त्याच्यानुसार ही संपूर्ण यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बारा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आणि अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलेले आहे. दिलेल्या वेळी दिलेल्या ठिकाणावर तुम्हाला हजर राहायचं आहे. ज्या उमेदवाराचे यादीमध्ये नाव आहे त्यांच्यासाठी आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर न राहिल्यास तुमची उमेदवारी रद्द करण्यात येईल, याच्या संदर्भातले पण डिटेल त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत, ह्याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. तर हे होतं जालना जिल्ह्यातील जिल्हा परिषद भरती संदर्भातलं जे अपडेट आलेलं आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड माहितीचा व्हिडिओ. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. तसेच एकोणावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवाराची नावाची यादी सेकंड लिस्ट जे आहे तर ते लावण्यात आलेले आहे. संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. याचे जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवण्यात आले अठरा सप्टेंबर, एकोणावीस सप्टेंबर, वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस हे या ज्या तारखेला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे त्या तारखेला तुम्ही जे फॉर्म भरताना डॉक्युमेंट टाकलेले आहे तर ते सर्व शैक्षणिक डॉक्युमेंट तसेच व्यावसायिक डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. त्याच्या संदर्भातलं आलेले संपूर्ण अपडेट होतं. धन्यवाद.